KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
भाविकांच्या सुविधेसह सुरक्षेलाच प्राधान्य. माहूर गडावरील प्रत्येक ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त. माहूर गडावर सुरू असलेल्या नवरात्र महोत्सवानिमित्त 5 दिवसात लाखोच्या संख्येने भाविकांनी रेणुका मातेसह गडावरील सर्व देवस्थानाचे दर्शन घेतले. या काळात पोलिसांनी व्यवस्थित चोख बंदोबस्त लावल्याने यात्रा काळात कोणतीही अप्रिय घटना घडली नसल्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी सांगितले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माहूरगडावर श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. गडावर लिफ्ट आणि स्कायवॉकचे काम सुरू असल्याने मंदिरात जाणाऱ्या पायऱ्यावर दुहेरी वाहतुकीच्या ऐवजी एकेरी वाहतूक करून भाविकांना परतीचा मार्ग म्हणून श्री परशुराम मंदिराकडील पायऱ्याद्वारे भाविक सहजरित्या गडावरून खाली उतरत असून पायरीवर पोलीस बंदोबस्त लावला गेल्याने भाविकांचे दर्शन आनंदात होत असल्याने तहसीलदार अभिजित जगताप यांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनाचेही कौतुक होत आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्यासह बिलोली, देगलूर, नांदेड ग्रामीण, धर्माबाद, भोकर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच 8 पोलीस निरीक्षक, 29 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच police Naik, police head constable, police constable 320, महिला police head constable, police constable 79 तसेच पुरुष होमगार्ड 254, महिला होमगार्ड 114 असा एकूण 800च्या जवळपास पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याने भाविकांचे दर्शन सुखकर होत आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा काळात येणाऱ्या भाविकांना सुरक्षा मिळावी व रात्री बिनधास्तपणे दर्शन घेता यावे म्हणून गडावर जाणारी वाहने पूर्णपणे बंद करण्यात आल्याने ट्रॅफिक जामच्या समस्येतून सुटका झाली आहे. आलेले सर्व भाविक आपली वाहने पार्किंगमध्ये लावून ST बसद्वारेच प्रवास करीत असल्याने शिस्त आणि सुरक्षिततेचा अनोखा संगम यावेळी भाविकांना पाहायला मिळत आहे. Kinwat today news, Kinwat.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.